दोन्ही डोळ्यांना अंध असलेल्या मुलं हे चांगली बॉडी massage करतात आणि एकदा व्हिजिट करा. एवढं छान massage करतात की एक फ्रेश अनुभव येत आहे. आणि एकदा जर इथं माणूस आला तर इथं वारंवार व्हिजिट करणार हे नक्की आणि चार मित्रांना सांगणार हे नक्की. नमस्कार, मी मोरतोळे किशोर, PK कलेक्शनचा ओनर. आपलं कापड लाईनमध्ये दुकान आहे. मला आहे ना मानव वेदना मुक्ती केंद्राबद्दल माझ्या मित्रांनी सांगितलं की बाबा इथं दोन्ही डोळ्यांना अंध असलेल्या मुलं हे चांगली बॉडी massage करतात आणि एकदा व्हिजिट करा. मग त्या हिशोबाने मी काय केलं, इथं तुमच्या बुधोडा येथे असलेल्या मानव वेदना केंद्र मुक्ती केंद्रामध्ये व्हिजिट केली असता इथं मसाजचं एवढं चांगलं आहे, यांना ॲक्युप्रेशरचं एवढं चांगलं ज्ञान आहे. ते यांचे जे आहे ना मानवी नसा जे आहेत हे यांच्या हाताच्या स्पर्शाने एवढं छानपैकी दबलेल्या नसा वगैरे एवढं छान massage करतात की एक फ्रेश अनुभव येत आहे. तसं माझा पण त्रास आहे ना, मला जर इथं येतोय तर माझ्या कमरेचा त्रास थोडासा कमी वाटतो, त्रास मुक्त होतात. इथं मानवाच्या वेदना ह्या पूर्णतः नाहीसा होतात हे मला माहीत आहे. आणि एकदा जर इथं माणूस आला तर इथं वारंवार व्हिजिट करणार हे नक्की आणि चार मित्रांना सांगणार हे नक्की. यांची जाहिरात मी असं कुठं पाहिली नाही, म्हणजे त्यांचा अनुभव आहे, माउथ पब्लिसिटीवाले जास्त आहे यांची. याच्या हिशोबाने सगळ्यांनी माझ्या हिशोबाने तर एकदा यावं. काही लोक कसं असतात, हे भीक मागून खाण्यापेक्षा हे जे करतात ना हे मानवासाठी एकदम असं आहे की यांनी माझं तर मत असं आहे की 100% लोकांनी इथं यावं, एकदा मसाजाचा अनुभव घ्यावा.